17 संवर्ग पेसा नोकर भरती स्थगिती उठून तात्काळ न्यायालयाच्या अधीन राहून नोकर भरती सुरू करावी यासाठी नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर गेल्या 20 दिवसापासून आदिवासी बांधव हे उपोषणाला बसले. मात्र या उपोषणाची शासनाकडून कोणतीही दखल न घेतली गेल्याने नाराज झालेल्या आदिवासी बांधवांनी अखेर 21व्या दिवशी चक्काजाम आंदोलनाचं हत्यार हाती घेतलंय. महाराष्ट्रातील आदिवासी बहुल विविध ठिकाणी आज चक्काजाम आंदोलन करताय. कळवण तालुक्यातील कोल्हापूर फाटा या ठिकाणी देखील विविध आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी, युवकांकडून हातात बॅनर घेत सरकारचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली. 1 ऑगस्टपासून नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर अन्नत्याग आंदोलन सुरू होतं. या आंदोलनात 12व्या दिवशी आदिवासी विकास भवन तसेच नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय जाम करत लवकरात लवकर निर्णय काढण्यासाठी आमदार, खासदार यांनी मध्यस्थी केली होती. अन्नत्याग उपोषण सोडून हे उपोषण साखळी मार्गाने संपूर्ण राज्यभर सुरू होतं. मात्र 20 दिवसानंतरही या उपोषणाची कुठलीही दखल सरकारकडून न घेतली गेल्याने अखेर आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. सरकारने लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास गावागावं बंद केले जातील असा इशाराही यावेळी आदिवासी बांधवांकडून देण्यात आलाय. 13 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करत सरकारचा निषेध आदिवासी बांधवांकडून करण्यात आला.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
हम सब हम सब हम सब पेशा भरती, पेशा भरती. राजोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, भगवान बिरसा मुंडा करे पुकार, भगवान बिरसा मुंडा करे पुकार. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. मिंदे सरकार, मिंदे सरकार, आमदार रवी आमदार, रवी आमदार.
तर प्रथम अधिकार आपला आहे. मी असं म्हणत नाही की बाकीच्या लोकांचा अधिकार नाही, त्यांचा पण अधिकार आहे, पण प्रथम अधिकार आमचा आहे. फर्स्ट प्रायोरिटी आदिवासींची आहे. हे जगाने, कोर्टाने, न्यायाने सर्वांनी मान्य केलेली आहे. आणि असं असताना जर सरकार आम्हाला वेठीस धरत असेल, सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत असेल, आमच्या गोरगरीब मुलं जर उपोषणात असतील तुम्ही.
Star 24 Fast News साठी अनिल ठाकरे, कळवण.